आणि पहिल्यांदा ए चल चल.
अरे तो सोडतोय. तर आता आपण शिरप्याच्या नाचणीच्या भागात आलोय. हे बघा इकडून एवढा नांगरून झालाय. जमतंय जमतंय.
जमलाच पाहिजे.
हम्म तर इकडं बघू शकता अक्षरादांनी सुरुवात तरी चांगली केला नाही. बघूया आता पुढं काय होतंय. कैसा लग रहा है आपको? मस्त ना?
आपला नवीन बैल आहे तरी पण चालतोय आपल्यासोबत.
हम्म ट्रेन केलेली असेल त्यांना. तर अजून पण चालू आहे नांगरणी. हा माझ्याकडे काय येतोय. तर नमस्कार मित्रांनो, कोकणची दुनिया यूट्यूब चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो.
मास्की
तर आज आपल्यासोबत आहे आपले मेन माणूस शिरप्या.
हाय.
तर आता कुठे जातोय आपण?
नाचणी.
तर अथर्व यांची नाचणी आहे तिकडे जातोय आपण. काय चालू आहे सध्या?
हम्म हम्म हम्म.
नांगरणी. हम्म? तर नांगरणी चालू आहे यांच्या इथे. तिकडे आता आपण थोड्याच वेळात पोचू. तर इथं आता बघायला भेटेलच. कोण कोण गेलं आधी?
मम्मी आणि पप्पा.
हां, तर काकी काका गेले. अजून
बस.
बहीण गेले काय? बहीण नाही काय?
नाही.
तर आता तिथे गेल्यावरती आपल्याला दिसेलच कोण कोण आहेत तिथे. आणि तुमचा बैल काय नवीन आणले आहेत का?
हो.
हं?
हो.
मारतात की?
मारतो.
तू घेतलेलीस काय?
म्हणजे मी आणलेली तेव्हा मला नाही मारला.
नाही मारला ना काय?
वाड्यात बांधायला गेली तेव्हा मारायला सुरुवात केला.
मग काय केलास मारायला आले तेव्हा?
काय करा, येसन घातली त्याला.
हं? काय मला वाटलं पळ काढलीस की काय तिथून सोडून.
येसन.
तर हे बघा आपल्याकडे अक्षय कास्टे पण आहेत आपल्यासोबत. कुठे जातोय आता?
इकडंच वरती नाचणी.
हम्म, तर आलोय बघा इकडं वरती. आणि आजूबाजूचा परिसर, मागचा परिसर बघू शकता तुम्ही. तर आता आपण शिरप्याच्या नाचणीच्या भागात आलो आहे. इकडं बघू शकता तिकडं नांगरणी चालू आहे. आता इथून लांबून दिसत नसेल पण जवळ गेल्यावरती आता तुम्हाला दिसेलच. आपला अथर्व आणि अक्षय आता गेलाय पुढं आणि मी आहे मागून. हा बाई बघा आता दिसतील तुम्हाला. नांगरणी चालू आहे. नवीन बैल आणलेले आहेत आणि काका नांगर ठेवत आहेत ते बघा. इकडे तुम्हाला दिसत असेल आता. भारी एकदम परिसर आहे इकडचा पण. पूर्ण इकडे ते नाचणी लावतात. ते बघा इकडून एवढा नांगरून झाला आहे आणि तिकडचा नांगरचा बाकी आहे. ते बघा तिकडे नांगरतात. तर आता अक्षाद आपल्याला सांगणार आहे की इथे काय काय लावलेलं आहे ते.
हे बघा इकडं नाचणी पेरलेली आहे आणि नाचणीमध्ये साईड बाय साईड इथं भाजी पेरलेली आहे ला हिरवा मटाची. त्यानंतरला चवळी पेरली आहे तिकडं. इकडं हे भेंड्या आहेत. त्यानंतरला पुढं बघितलं तर तिकडं काकडी आहे त्या साईडला आणि त्या साईडला चिबूड आहे. त्यानंतरला हे बघा इथं तुरीचा झाड आहे.
आणि अजून काय आहे, तीळ पेरलेले आहेत, इकडं बघू शकता तुम्ही.
हम्म.
आणि आता व्यवस्थितपणे नाचणी उगवले आणि पाऊस पण आता कमी आहे, पाऊस कमी आहे त्याच्यामुळं हे रु रुजवा जो आहे ना तो लवकर होईल, कारण आता सकाळी पाऊस पडला आहे थोडाफार आणि त्यानंतर आता दुपारच्या टाईमला ऊन पडतो आहे आणि संध्याकाळी किंवा दुपारनंतर परत एकदा पाऊस पडतो, असं रोजचंच होतं आहे. त्याच्यामुळे जो रुजवा आहे तो लवकर होईल आणि या शेतीसाठी खूप चांगला आहे. आणि साईडला फोडीची कामं चालू आहे, हे करतात कारण बाजूला साईडला गवत नको यायला, त्यासाठी हे नांगर धरला आहे. कारण आता एकदा धरला आहे त्याच्यानंतरला एकदा धरला आहे त्याच्यानंतर परत अजून आठवडाभरानंतर परत नांगर धरला जाईल, जेणेकरून नाचणीमध्ये गवत येणार नाही.
तर आता इकडची माहिती दिली ना अक्षरानं आपल्याला. आता इकडे बघू शकता फोड चालू आहे, काकांनी नांगर धरला आहे आणि बैल पण आहेत ना, हे नवीन आहेत. आपला अक्षरदा ट्राय करणार आहे नांगर धरायला, बघूया त्याला ते बैल साथ देतात काय ते समजेलच आपल्याला आता थोड्या वेळात. आणि आपल्याकडे शूटर्स आहेत नवीन, हे बघा नवीन कॅमेरामॅन.
करू काय रे?
हे बघा अक्षरदा घेतला नाही, बघूया कितपत जमतोय. हम्म, जमतोय जमतोय.
जमलाच पाहिजे,
हम्म.
पण
तर इकडं बघू शकता अक्षरदांनी सुरुवात तरी चांगली केला नाही, बघूया आता पुढं काय होतंय.
नवीन बैल कशी सांभाळून राहत नाटकं.
आणि एक लाईन अक्षरदाची सक्सेसफुल झालेली आहे, बघू शकता. अ टर्न घे. अक्षरदाचे ऐकतायत बैल आणि अशा तऱ्हेने दुसरी लाईन पण सक्सेसफुल होत आहे. कैसा लग रहा है आपको?
मस्त. आपला नवीन बैल आहे तरी पण चालतोय आपल्यासोबत.
मस्त ना? हम्म. ट्रेन केलेली असेल त्यांना मला वाटतंय काकांनी.
कारण तो दुसरा होता तो चालायचा, हा हा आता नवीनच आहे आणि पहिल्यांदाच.
हम्म. अरे
ए चल चल.
तो सोडतोय.
या या.
तर मस्त वाटतं इकडं नांगरणी वगैरे करायला शेतात, मजा असते एक वेगळीच कोकणातली, ते आमच्या गावकऱ्यांनाच अनुभवायला मिळते. जर तुम्हाला पण अनुभवायचे असेल तर तुम्ही पण कोकणात नक्की या.
काल्या काल्याला काल्या हा हे आला बाल्याला.
परत एकदा सुरुवात केला नाही त्यांनी, एकदम धडाडीची सुरुवात दिसते अक्षदाची. अक्षदाची सवय झाले वाटतं बैलांना.
चौथी फेरी ही ह्याची अक्षदाची.
इकडे काका काकींचं काम चालू आहे. हे बघू शकता अजून बराच नांगरायचा आहे, एवढा परिसर बाकी आहे सगळा. आत्ताचा इथला चालू आहे, तिकडं त्या साईडचा झाला एकदम, पण इकडचा अजून बाकी आहे बघायला गेलात तर. ते आपल्या आपल्या
जरा कातला कातला जरा सांभाळून.
तो बैल जरा नवीन आहे, तो कधी कधी मधनंच पाय मारतो, त्यामुळं सावधानीने नांगर धरावं लागतंय. तर हा डाव्या साईडचा आहे आपल्या, माझ्या साईडहून डावा, हा समोरच दिसतोय ना, त्याचं नाव बाले आहे आणि तिकडचा आहे तो सर्जे आहे. आपल्या अथर्वनी नावं ठेवलं नाही त्यांना ना, अथर्व हो बोलतोय तो बघा.
हो दगडी आहेत त्यामुळे
बैल आपल्याकडेच येत आहेत ना, बरोबर जातात आता. मच्छर पण बऱ्याच आहेत इकडे रे.
अंडे वगैरे
का अक्षदा जमतंय?
अंडे मासे वगैरे
मध्ये मध्ये दगडी आहेत ना, तिथनं उचलायला लागत असेल. अक्षदा ये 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 करतोय.
शोधण्याला तुम्ही नांगरून सोडून
इकडे काम पण चालू आहे बघा, वलचन करून घेत आहेत.
काम
तर आता आपण अक्षदाच्या सोबत जाऊ मागून मागून. बघा तुम्हाला दाखवतोय अशी नांगरणी केली जाते इकडे. फोडी म्हणतात त्याला.
सवय झाली
फोडा इकडे बघातलं बघायला गेलात ना तर मध्ये मध्ये दगडी आहेत, त्याच्यामुळे थोडे ऑब्स्टॅकल्स येत आहेत,
त्यांना बाजूबाजूने जरा सावकाश
पण तरी तो करतोय. म्हणजे ज्या वेळेला मध्ये दगडी येतात त्यावेळेला काय करायला लागतंय की तो नांगर उचलून धरायला लागतो, नाहीतर नांगर तुटू शकतो. म्हणजे नांगराचा जो फाळ असतो तो,
घेता येत नाही.
ते बघा मध्ये मध्ये दगडी आहेत तरी पण करतो अक्षदा आपला. काय आता जमीनच तशी आहे, त्याच्यामुळे काय करू शकत नाही.
तर भारी वाटतं इकडे, आजूबाजूचा परिसर पण एकदम फुलून आला आहे बघा, हिरवागार परिसर झाला आहे. आणि बैलांची जोडी एकदम भारी आहे.
आजूबाजूला परिसर बघा कसा फुललेला आहे.
ओय इकडं नको येऊ, हा आपल्याकडे काय येतोय. तर अजून पण चालू आहे नांगरणी. अक्षय चर्चा होते बैलांसोबत. हा माझ्याकडे काय येतोय, पुढे पुढे चालू आहे त्यांचं. तर सध्या ऊन पण आहे, गरमी पण लय होते, पण आता बऱ्यापैकी झाला आहे एवढा आता नांगरून. तिकडचा फक्त थोडासा राहिला आहे, त्यानंतरला बाकी इकडे काय ऑलरेडी झालं आधीच. इकडे आजूबाजूला पण बघू शकता एकदम काजूची झाडं आहेत, इकडे आंब्याची झाडं आहेत. असा एकदम मस्त निसर्गाने वेढलेला परिसर आहे. तर ऊन पण बराच आहे आणि इकडे बघू शकता आता शेतातच आहे, इकडचा परिसर एकदम नांगरून झाला आहे. आता तिकडचाच बाकी होता, तो अक्षय आता करत होता, एवढा पट्टा केला नाही त्यांनी. आता काकांनी परत घेतली नाही करायला. अक्षय आता दमला असणार आता, कारण की बराच वेळ त्यांनी अर्धा एक तास तरी केला नसेल काम पूर्ण. बघूया आता कसं वाटलंय त्याला विचारू आपण, कैसा लगा.
मस्त एकदम. तर दगडी आहे तेव्हा टाइमपास झाला जास्त, शेतातला फटाफट होतो,
हम्म. हो, नाही तर ती दगडी नसती तर झाला असता लवकर. हो, दगडीच दगडी आहेत, म्हणजे बरीच आहे इथं पुढं पण आहेत आणि परत तिकडं पण लय दगडी आहेत, त्याच्यामुळे तिथनं नांगर उचलायला लागतो, लय टाइमपास झाला त्याच्यामुळे.
त्याच्यामुळे एकदम सावकाश करायला लागतो. आतमध्ये माती.
तर अक्षदाने आता थांबला आहे जरा, अक्षदा गेला आहे तिकडं विश्रांतीसाठी. आणि आता काकांनी चालू केली नाही परत फोड करायला. इकडे बघू शकता जी पेरणी केलेली ते आता उगवलं आहे बियाणा पूर्ण, आणि मध्ये मध्ये काकडी, त्याच्यानंतर बघायला गेलं तर चिबूड वगैरे असे बरेचसे बियाणे लावलेले आहेत इथं. नाचणी तर मेन आहे. आणि इकडं बघू शकता की नांगरणी चालूच आहे. तर आता नांगरणी तर करून झाले, बघितलीच मगाशी नांगरणी करताना अक्षदाने नांगरणी धरलेला आणि आता काकाने धरली नाही. तर आता बऱ्यापैकी झालं आहे बघा, त्या साईडला आता कंप्लीट होईल पूर्ण, ह्या साईडचा ऑलरेडी झाला आहे. आता नेक्स्ट टाईम काय असणार आहे, बेर बेर करतील त्यावेळेला बघू, व्हिडिओ करायला भेटली तर करू नक्कीच, करू ना.
करू.
आपला हाय अत्तर्व, सांग मला ज्यावेळेला करतील त्यावेळेला.
हम्म.
तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.